साहित्यरत्न, लोकशाहीर, कामगार नेते आणि थोर मराठी साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणवीसशे वीस साली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे अतिशय गरीब कुटुंबात झाला. त्यांनी शाळेत फक्त दीड दिवसाचे शिक्षण घेतले होते. एवढ्याशा शिक्षणात त्यांनी पस्तीस कादंबरी, एकोणवीस ग्रंथसंग्रह, लोकनाट्य, पोवाडे त्यांनी लिहिले. अशा या महापुरुषांची एकशे दोन वी जयंती अमरावती येथील बस स्थानकामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने अल्पोपहाराचे सुद्धा आयोजन केले होते. सोमवारी सकाळी साडेदहा वाजता आगार व्यवस्थापक खवडे तसेच विभागीय लेखा अधिकारी मेश्राम, श्री गवळी, वाहतूक निरीक्षक तांबेकर, काळमेघे आदी अधिकाऱ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेसोबतच बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रभू श्री रामचंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. जयंती निमित्ताने सर्वांकरिता अल्पोपहाराचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. यावेळी बहुसंख्य नागरिकांनी अल्पोपहाराचा लाभ घेतला. या जयंती कार्यक्रमाला अमरावती आगार व्यवस्थापक खवडे, विभागीय लेखा अधिकारी मेश्राम, गवई, वाहतूक निरीक्षक तांबेकर, काळमेघ, विमा अध्यक्ष धीरज तिवारी, आगार अध्यक्ष स्वप्नील तायडे, ज्येष्ठ कष्टकरी संजीव बनसोड, देवा पाळणकर, खंडारे, रामटेके, प्रफुल्ल मोहोळ, श्रीकृष्ण शेळके, भालचक्र तसेच मोठ्या संख्येने कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता देवा पाळणकर आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.